काय म्हणाले ते? Our dogs will be our kids, our children, and we we don't want to give birth to the children because our dogs will be our children. भयानक आहे, भयानक आहे. ठीक आहे, तुम्ही डॉग काय, तुम्ही वाघही पाळा, हत्ती पाळा, झेब्रा, पण ते लेकरं नाही आहेत प्रियांनो. तुम्ही त्यांची काळजी घ्या आणि अ, त्यांना अ, त्यांचं पालनपोषण करा, त्यांचं संरक्षण करा, पण ते लेकरं नाही आहेत. They are not our children. Bible आपल्याला अ, फार अ, चांगला दृष्टिकोन देतं, डोळे देतं, नेत्र देतं, दृष्टिकोन देतं की अ, प्राणी हे प्राणी आहेत आणि मुलं हे मुलं आहेत. हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. आणि अशा प्रभावाखाली येऊ नका. मी तुम्हाला अम, ह्या ठिकाणी अ, चेतावणी देऊ इच्छितो की कदाचित अ, तुम्हाला फार अ, ते भारी वाटत असेल, अरे कितने दयालू लोग है. नाही नाही नाही, they are not दयालू. कारण की देवाने दिलेला जो मॅन्डेट आहे ते ते समजू शकून राहिलेले नाही आणि ते कुत्र्यांना आपले लेकर करत आहे. So pet parenting is not biblical. संतती देवाने दिलेली देणगी आहे, लक्षात ठेवा. देणगी म्हटलेलं आहे ह्या ठिकाणी. दिलेले धन आणि दिलेली देणगी आहे. इंग्लिशमध्ये वर्स नंबर थ्री इनहेरिटन्स म्हटलेलं आहे. थ्री थ्री हा, okay. The gift of the Lord, the fruit of the womb is reward. Reward हा शब्द वापरलेला आहे आणि काही अम, आवृत्त्यांमध्ये किंवा ट्रान्सलेशन्समध्ये इनहेरिटन्स, गिफ्टच्या जागी इनहेरिटन्स आहे, पण गिफ्ट पण चांगला आहे. गिफ्ट आणि रिवार्ड, तर हे समजणं फार गरजेचं आहे प्रियांनो. आपल्यापैकी किती लोक गिफ्ट आणि रिवार्ड मागून घेतात? मला तुम्हाला सांगू द्या की गिफ्ट, रिवार्ड किंवा इनहेरिटन्स जे आहे ते मागून मिळत नाही, ते दिल्या जातं, ते दिल्या जातं, कृपेने दिल्या जातं, अ, औदार्याने दिलं जातं. Did you understand? हे समजणं अत्यंत गरजेचं आहे. अ, देणगी, गिफ्ट, रिवार्ड, इनहेरिटन्स हे मागितल्याने भेटत नाही, ते देवाच्या कृपेचं कार्य आहे. आणि म्हणून देव लेकरं देण्यास बांधील नाहीये. Did you understand?
रिवार्ड आहे ते, रिवार्ड आहे, गिफ्ट आहे, इनहेरिटन्स आहे. म्हणून आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की गिफ्ट जे आहे ते बळजबरीने घेतले जात नाही. समज कोणी घेतं का बळजबरीने गिफ्ट, रिवार्ड? गिफ्ट हे मनाने दिलं जातं. देणारा जो आहे तो त्याच्या मनाने देतो, औदार्याने देतो, कृपेने देतो. ते कधीच हा ते कधीच बळजबरीने किंवा जबरदस्तीने प्राप्त केले जात नाही. आणि म्हणून देव व्हडी बोकम जे आहेत ते म्हणतात की देव लेकरं देण्यास बांधील नाही. आणि मला एक दिला आणि आता अजून मला तीन पाहिजे. अ, अ, मला एकच प्राप्त झालं, एकच लेकरू प्राप्त झालं, देव मला अजून तीन लेकरं देण्यास बांधील नाहीये, कारण की हे रिवार्ड आहे, हे गिफ्ट आहे. We need to understand this. हे आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे आमच्या कृत्यांवर किंवा मी धार्मिक आहे, मी चांगला आहे म्हणून आम्हाला देव लेकरं देत नाही. This is because of his graciousness and his goodness he gives us children. आम्ही चांगले आहोत, आम्ही धार्मिक आहोत म्हणून देव लेकरं देत नाही, तर तो त्याच्या औदार्याने त्याची मुक्तीची योजना पूर्ण करण्यासाठी लेकरं देतो. हे समजून घ्या. असं असतं तर सर्व जे क्रूर शास्ते आहेत त्यांना लेकरच झाले नसते, कारण की ते चांगले नव्हते. We need to understand this. त्याच्या मनाच्या संकल्पाप्रमाणे तो अवघे चालवतो आणि ज्यांना जे द्यायचं ते देतो. हे आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपला परमेश्वर देवाकडं, सॉरी, आपला परमेश्वर लेकरांकडं इतकं अ, अद्भुत रीतीने पाहतो की त्यांचं पालनपोषण करण्यासाठी पण आई वडिलांना बायबलमध्ये काय दिलेले आहे? इन्स्ट्रक्शन. इन्स्ट्रक्शन दिलं की आपल्या लेकरांना कसं वाढवावं. किती अद्भुत आहे Bible. The Lord sees the little children as precious, and that's why God gave instruction to parents and to the church how to nurture and how to grow the children. लेकरांना कसं वाढवावं आणि त्यांचं संगोपन कसं करावं, पालनपोषण कसं करावं, हे अ, परमेश्वराने अ, पालकांना दिलेलं आहे. याचा अर्थ की देव जो आहे तो लेकरांना मूल्यवान असं समजतो. Could you please see that? आणि त्यामुळं अ, जे ख्रिस्ती पालक आहेत ते नुसतं अ, लेकरांना जन्म देऊन ते मोकळे होत नाहीत इतर पालकांप्रमाणे. Because we are human and we are believers. आपण आपण मानव मानव आहोत आणि आपण विश्वासणारे आहोत. We don't live like buffaloes and dogs, just giving birth and then tata bye bye.
येस. आणि म्हणून देव म्हणतो पालकांना, हे इस्रायला श्रवण कर, आपला देव परमेश्वर हा अन्य परमे अन सॉरी अनन्य परमेश्वर आहे. तू आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने, पूर्ण शक्तीने प्रीती कर. ज्या गोष्टी मी तुला आज बजावून सांगत आहे त्या तुझ्या हृदयात ठसव आणि त्या तू आपल्या मुलाबाळांच्या मनावर बिंबव. कोणाला सांगितलेलं आहे? This is this is told to pastors, Sunday school teachers or parents. It is told to the parents, not to the Sunday school teacher. कारण की संडे स्कूल आत्ता सुरू झालंय. Sunday school just started some years before. काही काळापूर्वी संडे स्कूल सुरू झालं, पण त्याच्या आधी संडे स्कूल नव्हतं. वडील आणि आई आपल्या लेकरांच्या मनावर देवाचे वचन बिंबवायचे. आज आपण आउटसोर्सिंग करून दि केलेलं आहे. आउटसोर्सिंग म्हणजे भाड्याचे लोक लावलेले आहेत. हा है ना संडे स्कूल का टीचर, जा उधर, बाइबल मैं नहीं सिखाऊंगा, वो पढ़ाएगा तुझे. Father has to teach, mother has to teach to their children. आपल्या लेकरांवर ते बिंबव. घरी बसलेले असताना, मार्गाने चालत असताना, निजताना, उठताना त्याच्याविषयी बोलत जा. आणि पुढे इफिसकरासमध्ये सांगितलेलं आहे, इफिस सहा आणि चार मध्ये, बापांनो तुम्ही आपल्या मुलांना चिरडीस आणू नका, तर प्रभूच्या शिस्तीत व शिक्षणात त्यांना वाढवा. आणि ते कशा रीतीने करायचं याची कृपा आणि ज्ञान परमेश्वर आपल्याला पुरवितो. शिस्तीत आणि शिक्षणात वाढवा म्हणजे असं नाही की ह्या ठिकाणी जे सांगितलेलं आहे की निजताना, उठताना, बसताना, याचा अर्थ शास्त्र सांगत आहे की तुम्ही नित्य म्हणजे प्रतिदिवशी त्यांना शिकवा. म्हणजे असं शिकवत नाही आहे की कधी पण तुम्ही त्यांना भेटला की काढलं बायबल की चल सुरू, चल दाविदाबद्दल तुला शिकवतो, चल, असं नाही. म्हणजे दररोज शिकवा तुम्ही कॉन्स्टंटली. आणि पुन्हा एक वार अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो की आपली जी ओळख आहे, पालकांची ओळख, आईची ओळख, वडिलांची ओळख ही देवामध्ये आहे आणि ख्रिस्तामध्ये आहे, लेकरांमुळे नाही आहे. Our life is not fulfilled because of the children, because of God and because of Christ. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. Our identity and our fulfillment is not in children but in Christ and in God. हे आम्हाला समजणं गरजेचं आहे. काही कुटुंबांमध्ये देवाने लेकरं दिलेले नाहीये, काही काही लोक निसंतान आहेत.
त्यांना लेकरं दिलेले नाही आहेत काही काही कुटुंबांमध्ये. याचा अर्थ असा नाही आहे की ते फार महापातकी आहेत, पण त्यांना मला हा संदेश देऊ द्या की देवाने तुमच्याकरिता त्याचा एकुलता एक पुत्र दिलेला आहे आणि तुमची ओळख आणि तुमची पुत्रता सॉरी तुमची पूर्णता जी आहे ती त्या ख्रिस्तामध्ये आहे, हे तुम्हाला ठाऊक असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे जे निसंतान आहेत, जे एकटे आहेत, निसंतान आहेत, असे लोक हजारो लोकांचे, अनेक लेकरांचे माता पिता बनू शकतात येशू ख्रिस्ताद्वारे. काहींना शारीरिक संतान दिलेली आहेत, ज्या लोकांना देवाने शारीरिक संतान दिलेली नाही ते आत्मिक रीतीने कितीतरी आत्मिक लेकरांचे माता आणि पिता प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे बनू शकतात. कारण की आपलं जे फुलफिलमेंट आहे, आपली जी पूर्णता आहे आणि आपली जी ओळख आहे ती देवामध्ये आणि ख्रिस्तामध्ये आहे, हे आपल्याला समजणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पुढे स्तोत्रकर्ता म्हणतो की तरुणपणचे मुलगे हे वीराच्या हातातील बाणाप्रमाणे आहे. ज्या पुरुषाचा भाता आशांनी भरला आहे तो धन्य, वेशीवर शत्रूशी त्यांची बोलाचाली होत असता ते फजित होणार नाही. हे वचन आता आपल्याला आपल्याला कशा रीतीने लागू होईल, पण हे हे आपण कसं समजून घेऊ शकतो? तुम्हाला माहीत असेल की इस्रायल इस्रायलामधील जे जे शहरं होते त्यांना तट असत आणि त्या ठिकाणी जे जी वेश होती त्या वेशीवर बो बोलणी चालणी किंवा जे काही मुख्य निर्णय आहे त्या वेशीवर ते घेत असत. जे काही न्याय निवाड्याचे कार्य आहेत, शत्रूंशी बोलणं त्या वेशीवर होत असत. आणि ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे की वेशीवर शत्रूंशी त्यांची त्यांची बोलचाली होत असता ते फजित होणार नाही. इस्रायलमध्ये जे आहे, ज्यावेळेस एखाद्या वडिलावर, एखाद्या कुटुंबावर एखादं संकट आलं तर त्या ठिकाणी त्या वेशीवर जाऊन त्या वेशीवर जाऊन बो ते बोलत असत, त्या ठिकाणी न्यायनिवाडा होत असत. मग हे वचन आज आपल्याला कशा रीतीने लागू होतं? आणि ज्या वेळेस बाप किंवा वडील त्या वेशीवर जात असत, त्याचे लेकरं जे आहेत, त्याचे लेकरं, त्याचे तरुण लेकरं त्याच्या सोबत असत, त्याला मदत करत आणि त्याला सहाय्य करत असत. मग आज हे वचन आपल्याला कशा रीतीने लागू होतं प्रियांनो? मग आज आपण पाहतो की आज सुद्धा आमचे जे लेकरं आहेत, ख्रिश्चन चिल्ड्रन, जे ख्रिस्ती लेकरं आहेत, ते वीराच्या हातातील बाणाप्रमाणे आहे प्रियांनो आज सुद्धा. आणि ज्या पुरुषाचा भाता आशांनी भरला आहे तो धन्य.
पण आज आम्ही वेशीवर जाऊन बोलचाल करत नाही शत्रूसोबत, त्या ठिकाणी न्यायनिवाडा करत नाही. तर आज ज्यावेळेस आम्ही आमच्या लेकरांच्या मनावर सुवार्ता बिंबवतो, बायबलचे सत्य बिंबवतो, ते समाजा समाजामध्ये पसरतात, कामधंद्याकरिता ते विविध जागेंमध्ये जातात. आणि ज्या वेळेस शत्रू सुवार्तेवर आणि बायबलच्या सत्यांवर प्रहार करतात, अटॅक करतात, आमचे तरुण, आमचे लेकरं ख्रिस्ताच्या सुवार्तेसाठी आणि बायबलच्या सत्यासाठी ते उभे राहतात. सुवार्तेचे व बायबलच्या सत्यांचे संरक्षण करणारे लेकरं ख्रिस्ती कुटुंबामध्ये असावे आणि ते असावे म्हणून आपल्याला प्रार्थना करणं गरजेचं आहे आणि त्यांना त्या प्रकारे वाढवणं गरजेचं आहे. आज आम्ही वेशीवर जाऊन शत्रू शत्रूशी बोलाचाली करत नाही, पण आज आमचे लेकरं जे आहेत ते ज्यावेळेस या समाजामध्ये जातात आणि ज्यावेळेस अख्रिस्ती, नॉन ख्रिश्चन किंवा भयानक सत्य त्यांच्या समोर येतं, ते त्या सत्याला समरूप होत नाही, तर ते बायबलच्या सत्यासाठी उभे राहतात आणि अशा रीतीने ते शत्रूशी बोलाचाली करतात. प्रियांनो, बायबलच्या सुवार्तेद्वारे, ख्रिस्ताच्या सुवार्तेद्वारे आणि बायबलच्या सत्यांनी आपले लेकरं जे आहेत ते वेशीवर शत्रूंशी बोलाचाली करतात आणि याच्याद्वारे देवाचं गौरव होतं प्रियांनो. आणि त्यामुळं आई आई वडील, ख्रिस्ती आई वडील ह्या नात्याने आम्हाला आमच्या लेकरांच्या मनावर सुवार्ता आणि देवाच्या वचनाचे सत्य बिंबवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना या वचनाद्वारे आशीर्वादित करू. ह्यावेळेस आपण एक गीत गाणार आहोत आणि गीत होत असताना आपण ह्यावेळेस आपली वर्गणी देऊया. बंधू अमित यांना मी पुढे बोलवितो, ते आपल्याला गीतामध्ये चालवतील.
सर्वजण मिळून होईल वृष्टी कृपेचे हे गीत गाणार आहोत. होईल वृष्टी कृपेची ईशोत्रे मुक्ती असे.
तेने दृष्टी पुष्टी यांची, वृष्टी जगी होतसे. वृष्टी कृपेची, वृष्टी कृपेची हवी, बिंदू येताती दयेची, आम्हा सृष्टी हवी. होईल वृष्टी कृपेची, स्फूर्तिदायी थोरची, ये झोड भारी वारीची, चिंध्या ठेकाणातची. वृष्टी कृपेची, वृष्टी कृपेची हवी, बिंदू येताती दयेची, आम्हा सृष्टी हवी. होईल वृष्टी कृपेची, देवा करावी आता, सोपी करा स्वामी साची, द्या हर्ष अपेक्षिता. वृष्टी कृपेची, वृष्टी कृपेची हवी, बिंदू येताती दयेची, आम्हा सृष्टी हवी.
ह्यावेळेस आपल्या प्रार्थना विनंत्या आपण सादर करूया. काही विनंत्या असतील तर कृपया करून त्या सादर कराव्या. आपण ह्यावेळेस प्रार्थना करू. Any prayer request?
प्रशांत दादासाठी प्रार्थना.
बंधू प्रशांत यांच्याकरिता आपण प्रार्थना करूया. त्याचप्रकारे हर्षल मकासरे जे शिवाजीनगर ह्या ठिकाणी प्रार्थनेला येतात, ते सुद्धा आजारी आहेत, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया. राठोड कुटुंबियांकरिता आणि खास करून सिस्टर राहेल यांच्यासाठी आणि त्यांची जी प्रसूती आहे त्याच्याकरिता आपण प्रार्थना करणार आहोत. येस, तीन, चार आणि पाच मेला सुदृढ मंडळीच्या खुणा मंडळीवर आधारित असलेला हा विषय आहे आणि ह्या विषयाला अनुसरून तीन दिवसाचा सॉरी अडीच दिवसाचा सेमिनार म्हणजे तीन तारखेला सकाळी ते रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत लंचपर्यंत हे सेमिनार बायबल सेंटर ह्या ठिकाणी असणार आहे. Marks of the healthy church, and I would like the church and your friends and relatives to please join this seminar. कृपया करून तुम्ही तुम्ही या आणि तुमचे जे मित्र आहेत, नातेवाईक आहेत त्यांना सुद्धा आणा. सुंदरसा कॅम्प हा होणार आहे. त्या ठिकाणी लेकरांचे पण कार्यक्रम आहे. We have children session also. Sister Monisha Bagchi, she is going to conduct the children's lesson on third and fifth third and fourth. So please bring your children also. तुमच्या लेकरांना पण तुम्ही आणू शकता, कारण की त्या ठिकाणी तशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मुंबई, कोल्हापूर, पुणे आणि इतर भागातून लोक ह्या कॅम्पसाठी जॉईन होणार आहेत, तर आपण ह्या कॅम्पसाठी प्रार्थना करूया. Any other prayer request? आपल्या ज्या मंडळीच्या गरजा आहेत त्या मंडळीच्या आपल्या गरजांसाठी आपण प्रार्थना करूया. देवाने आतापर्यंत सर्व गोष्टी त्याच्या औदार्याने कृपेने पुरवलेल्या आहे, इथून पुढे त्याने त्या पुरवाव्या. मी विनंती करतो, आपल्यामध्ये ब्रदर क्षीरसागर आहेत, ते जे आजारी आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करतील. बंधू प्रशांत पाटील आणि बंधू हर्षल यांच्यासाठी कृपया करून प्रार्थना करा.
आकाश पृथ्वीच्या निर्माणकर्ता महान आमच्या जिवंत परमेश्वरा, धन्यवाद देतो पित्या परमेश्वरा, तुझे आभार मानतो. आजचा दिवस दाखवलास म्हणून तुला तुझे उपकार मानतो पित्या परमेश्वरा. तू राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, महान परमेश्वर आहे पित्या परमेश्वरा.
हम्म
तुझा एकुलता एक पुत्र आम्हा पाप्याकरता त्या वधस्तंभावर केला गेला. तू तुझ्या सामर्थ्याने पित्या परमेश्वरा परत आमच्यासाठी तू जिवंत केलंस पित्या परमेश्वरा, म्हणून तुला धन्यवाद देतो. परमेश्वरा, शांत आजारी आहे पित्या परमेश्वरा, आशीर्वादित कर पित्या परमेश्वरा. त्यांना आशीर्वादित करून बरं कर बाप्पा. जे कोणी आजार आहे त्यांना देखील आशीष बरं कर. धन्यवाद देतो, आभार मानतो पित्या परमेश्वरा या दानासाठी. पित्या परमेश्वरा, जे दान दिले पित्या परमेश्वरा, त्या दानाचा उपयोग तुझ्या राज्याच्या वाढीसाठी होतो बाप्पा. पित्या परमेश्वरा, सर्व काय तुझंच आहे बाबा. आम्ही काय देऊ शकत नाही पित्या परमेश्वरा.
हम्म.
तू देतोस म्हणून आम्ही तुला देतो पित्या परमेश्वरा.
होय प्रभू परमेश्वर. हम्म. आमेन.
त्याचा उपयोग तुझ्या मंडळीच्या अं, वाढीसाठी होते बाबा.
हम्म.
मान, महिमा, आदर, गौरव तुला देतो. लहानशी विनंती तारणाऱ्या येशू तुझ्या पवित्र आणि गोड नावात प्रार्थना केली म्हणून.
आमेन. यावेळेस आपण अ, प्रार्थना करूया मंडळीच्या गरजांकरिता, त्याचप्रकारे कॅम्प सिस्टर राहेल यांच्याकरिता आणि गायकवाड कुटुंबाकरिता आपण प्रार्थना करू. त्यांची अर्जंट जी गरज आहे, ब्रदरांना जॉब आणि घर. आणि मी विनंती करतो सुकन्या या सर्व विनंत्यांकरिता प्रार्थना करेल. Yes, pardon? Yes, the needs of the church, then camp, Gaikwad family.
हे आमच्या अति पवित्र जिवंत परमेश्वरा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आपल्या सृष्टीचा राजा तू आहे, सार्वभौम परमेश्वर तू आहे. खरोखर प्रभू, तुझ्या वचनाद्वारे प्रभू आम्हा सर्वांना तू शिकवत आहे की संतती ही केवळ देवाची देणगी आहे आणि तुझं महान कार्य आहे जे सर्व पालकांना तू दिलेलं आहे आणि सर्व तुझ्याकडे नजर ठेवून तुझ्या कृपेने परमेश्वर पिता आपल्या लेकरांना तुझ्याकडे प्रभू केंद्रित करावे म्हणून परमेश्वर पिता प्रत्येकाला तू शिकवित आहे, घडवीत आहे. धन्यवाद देतो परमेश्वर. आणि खरोखर प्रभू, हे तुझं महान दान आहे प्रभू, जे आम्हाला प्रभू तू दिलेलं आहे आणि आम्हाला पालक तू बनवलेलं आहे. प्रभू, आम्हाला तुझ्यामध्ये बनव आणि जेणेकरून परमेश्वर पिता आमची संतती सर्व जे मुलं आहे, लेकरं आहे प्रभू, ते तुझ्यामध्ये तुझ्यामध्ये आहे. प्रभू, सहायता कर आणि मार्गदर्शन कर. धन्यवाद देतो प्रभू सुंदरशा वचनासाठी परमेश्वर. त्याच प्रकारे इथं असलेल्या प्रत्येकासाठी परमेश्वर पिता, तू आम्हाला तुझ्या वचनामध्ये चालवलं आहे. विशेष करून प्रभू, या क्षणी आम्ही प्रार्थना करतो प्रभू, मंडळीची जी गरज आहे प्रभू, तू जाणतोस परमेश्वर. प्रभू, आर्थिकदृष्ट्या आणि त्याच प्रकारे सात्विकदृष्ट्या परमेश्वर पिता, प्रभू वाढ होण्यास तू सहायता कर. आम्ही प्रार्थना करतो प्रभू, जे तुझे नेमलेले आहे, ते जे तुझ्या वचनाचे प्रभू उत्सुक आहे ते.